आंतरजातीय विवाह करत असताना रक्ताचे नातेवाईक यांची सहमती असल्याशिवाय प्रेम विवाहासाठी परवानगी देऊ नये, याबाबतीचा कायदा करावा, या मागणीसाठी जिल्हाधिकारी कार्यालय नांदेड इथं आज दिनांक चौदा फेब्रुवारीपासून नांदेड जिल्हा सिडको हडको नागरिक कृती समितीच्या वतीनं आमरण उपोषणाला करण्यात आलेली आहे सुरुवात. नांदेड जिल्हा सिडको हडको नागरिक कृती समितीचे ज्योती संदीप कदम, वैजनाथ ईश्वरा देशमुख, गजानन रामकिशन कहाळेकर, अभिषेक नामदेवराव जोशी, प्रमोद प्रभाकरराव रेवणवार आणि धीरज निळकंठराव स्वामी हे आमरण उपोषणाला बसलेले आहेत. आज दिनांक चौदा फेब्रुवारी रोजी सामाजिक कार्यकर्ते तथा लोककलावंत सांस्कृतिक मंच नांदेड शहर जिल्हाध्यक्ष विद्रोही शाहिरीकार गौतम पवार भुकमारीकर, पॅन्थर पॉवर ॲटो आणि टॅक्सी संघटना महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष नरेंद्रजी गायकवाड यांनी भेट देऊन आमरण उपोषणाला पाठिंबा दिला आहे. त्यासोबतच आंबेडकरवादी युवा मंचचे संस्थापक अध्यक्ष राजू लांडगे यांनी सुद्धा उपोषणकर्त्यांना भेट दिली. या प्रसंगी उपोषणकर्ते वैजनाथ देशमुख यांनी आपली भूमिका यावेळी विशद केली.
नांदेड जिल्हा सिडको हडको नागरिक कर कृती समितीच्या वतीने गेल्या सात महिन्यापासून आंतरजातीय विवाहाबद्दल आम्ही देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब, राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, उपमुख्यमंत्री अजितजी पवार साहेब आणि सन्माननीय नांदेड जिल्ह्याचे कलेक्टर साहेब यांना गेल्या सात महिन्यापासून आंतरजातीय विवाह करत असताना रक्ताच्या नातेवाईकशिवाय कोर्टामध्ये व रजिस्ट्री ऑफिसमध्ये यांना रक्ताच्या नातेवाईकशिवाय यांना ह्या लग्नाला मान्यता देऊ नये अशा पद्धतीचा नवीन कायदा करून ह्या देशामध्ये ह्या देशामध्ये उत्तर प्रदेश आणि ह्याच देशामध्ये गुजरात सरकारने हा कायदा पारित केलेला आहे. त्यांचा अभ्यास करून महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री यांना माझी मीडियाच्या माध्यम माध्यमातून नम्र विनंती करतो की आमचा आंतरजातीय ह्या विवाहाला विरोध नसून लव्ह मॅरेजला सुद्धा आमचा विरोध नाही, परंतु जेव्हा लव्ह मॅरेज करत असताना जेव्हा कोर्टामध्ये आपण मुलगी आणि मुलगा जातो आणि मित्राच्या साक्षी घेऊन तो लग्नाला मान्यता सरकार देते, त्याच हेतूने आमची एक प्रमुख मागणी आहे, जेव्हा मुलगा आणि मुलगी आंतरजातीय लग्न करतात तेव्हा रक्ताचा नातेवाईक साक्षी असल्या तेव्हा शिवाय त्या लग्नाला सरकारनं व कोर्टानं मान्यता देऊ नये, इतकीच माझी मीडियाच्या माध्यमातून सर्व जनतेंना सुद्धा माझी विनंती आहे की म्हणून आम्ही आज जिल्हाधिकारी साहेबाच्या दरबारामध्ये आमचे मागण्याचं निवेदन घेऊन आमरण उपोषण आम्ही बसलेले आहोत. बांधवांनो, आम्हाला न्याय दिल्याशिवाय आम्ही आमरण उपोषण ठाम बसून आम्ही न्याय दिल्याशिवाय या उपोषणा उठणार नाही. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.